नमस्कार मित्रांनो, उद्या दहिवडी येथे महाराष्ट्र केसरी मैदान होणार आहे. तर त्या मैदानामधले काही टॉपचे नंदींचे गट क्रमांक आज सांगणार आहे. तर ते मित्रांनो तुम्ही मी सांगितलेलंच लाईव्हमध्ये मगाशी. तर आपण बकासुर, मथुर, कॉकटेल आणि मित्रांनो असे टॉप स्टोरलीचा हरण्या ह्यांचे गट क्रमांक आपण सांगणार आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ मित्रांनो स्किप कर नका, तुम्हाला कळेल नक्की कोणाबरोबर हा कोणत्या नंदीचा पैरा आहे ते पण मित्रांनो कळणार आहे आपल्या मथुरचा. तर नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर आपल्या प्रथमच असणार आहे ती म्हणजे सर्वांचा लाडका म्हणजे आता जो वेगाचा शेवट सर्जा ह्याचा मित्रांनो आज गट क्रमांक सांगणार आहे पहिल्यांदा, कारण की टॉपमध्येच पोहतोय वेगा शेवट सर्जा. तर वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो असणार आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. आणि टॉपचंच मित्रांनो नियोजन पण असणार आहे वेगा शेवट सर्जाचं, कारण की टॉपमध्येच पोहतो मात्र माहिती आहे सर्जा. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा असणार आहे गट क्रमांक चार वरती आणि तास क्रमांक सातवरती मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आता मित्रांनो असणार आहे ती म्हणजे डोरलीचा हरण्या. हरण्या मित्रांनो टॉपमध्येच पोहतो तुम्हाला तर माहिती आहे. तर हरण्याचा गट क्रमांक किती, तर गट क्रमांक दहा मित्रांनो वरती आणि तास क्रमांक तीन वरती आपल्या डोरलीचा हरण्या हा बघायला भेटणार आहे. डोरलीच्या हरण्याला मित्रांनो टॉपचं स्पीड आहे तुम्हाला तर माहिती आहेच. गेल्या मैदानामध्येच कार्तिक बरं एक नंबर केला आपल्या हरण्याने आणि तिथे मित्रांनो टॉपचं स्पीड हरण्याला लागलेलं. आणि पुन्हा एकदा मित्रांनो चांगलाच नंदी घेऊन उद्या पळणार आहे आपला डोरलीचा हरण्या. तर नक्की बघूयाच नक्की कोणाबरोबर पळणार आहे. तर आपला मित्रांनो म्हणजेच आता मथुर, नक्की मथुरचा पायरा नक्की कोण आहे ते आपण शंभर टक्के सांगणार आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा एकदा मित्रांनो सांगतो, डोरलीचा हरण्याचा गट क्रमांक गट क्रमांक दहा तास क्रमांक तीनवरती आपल्याला डोरलीचा हरण्या बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो आता मथुर सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक राहुल यांचं काहीच नक्की कोणाबरोबर पायरा असणार आहे. तर मित्रांनो पायरा मी सांगितलेला हेच असू शकतो, पण हेच मित्रांनो पायरा आहे ते म्हणजेच कॉकटेल कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो ही जोडी मित्रांनो शंभर टक्के आपल्याला उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहे पळायला आणि टॉपचं स्पीड या दोन्ही पण नंदींना लागेल, कारण की मित्रांनो खूप दिवस झालं ही जोडी पळालेली आणि त्या जोडीने मित्रांनो एक नंबर केला तुम्हाला माहिती आहेच. आणि पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला बघायला भेटणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. दहिवडी येथे मित्रांनो मैदान होते, त्या मैदानामध्ये टॉपचं स्पीड पुन्हा एकदा ह्या जोडीला लागेल. तर आता ह्यांचा गट क्रमांक किती, तर गट क्रमांक मित्रांनो असणार आहे पंचवीस वरती मित्रांनो पळणार आहे आणि तास क्रमांक आठवरती ही गाडी मित्रांनो पळणार आहे. पब्लिकनीच लागली गाडी. तर काही नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच आपला मथुर पब्लिकचा बादशाह आहे, पब्लिकचं भिताड आहे, त्याच्यामुळे काही त्याला फरक पडत नाही. नक्की पब्लिकने लागू नाही तर मधनं लागू, त्याला काहीच नाही. तुम्हाला तर माहिती आहे राहुल पाय म्हणून म्हणलेलं पब्लिकने लागली तर मला खूप आनंद होतो. तुम्हाला माहिती आहेच पब्लिकने मित्रांनो असला पळतो मथुर, त्याला तोडच नाही. त्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा आपली ही जोडी बघायला भेटणार आहे मथुर आणि कॉकटेल टॉपचं स्पीड घेऊन उद्या पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो आता असा शेवटचा गट क्रमांक असणार आहे टॉपच्या नंदीचा, ती म्हणजेच आता सध्या सर्वांच्या मनावर राज्य केलेलं ते म्हणजेच अकरा हिंद केसरी बकासुर. तर बकासूरचा गट क्रमांक किती सर्वांना आतुरता असते, तर तीच आपण सांगणार आहे. गट क्रमांक मित्रांनो असणारे एक एकच मित्रांनो, गट क्रमांक एक वरती आपल्याला पळताना दिसणारे बकासुर आणि तास क्रमांक सात वरती आपल्याला बकासुर बघायला भेटेल. आणि बकासूरच्या मित्रांनो अनेक चिठ्ठ्या आपण निघ निघत्याल एक दोन, तुम्हाला तर माहिती आहेच, दो आपल्या बकासूरचे एक दोन चिठ्ठी निघतात. त्यामुळे मित्रांनो मग नक्कीच बघूया त्या चिठ्ठ्यात पळतोय ह्या चिठ्ठ्यात मित्रांनो पळतोय. तर पहिली चिठ्ठी जर मित्रांनो आपल्या बकासूरची निघलेली एक वरती, तर मथुरची पण मित्रांनो चिठ्ठी निघू शकते, अनेक चिठ्ठ्या निघू निघू शकतात आणि वेगाचा शेवट सर्जाच्या मित्रांनो चिठ्ठी निघू शकते. पण आपल्याला आता सध्या मित्रांनो एवढ्या आता सांगितलेल्या आहेत आपण ह्या हा नंदी मित्रांनो आपला मथुर आणि कॉकटेल पळणारे आणि गट क्रमांक पण सांगितलेत, ह्यावरती पळू शकतात किंवा दुसऱ्या गटात पळू शकतात. पण बघूयाच नक्कीच ह्याच गटात पळतात का मित्र. पण पहिल्या चिठ्ठ्या मित्रांनो निघालेले आहेत गट की ह्याच मित्रांनो वरती आपल्या सर्व नंदींचे, तर बघूयाच नक्कीच ह्याच गटात पळतील. पण बकासूरचे मित्रांनो दोन तीन चिठ्ठी निघतील, त्या चिठ्ठीत कुठल्या गटात पळतोय ती बघूच नक्कीच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.